या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. कर संकलन विभागाची कारवाई, थकबाकीपोटी पाच गाळे सील, आठ नळ तोडले. सोलापूर महापालिकेच्या मिळकत करांच्या थकबाकी पोटकर संकलन विभागाच्या वतीने शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या विशेष जप्ती मोहिमेत मुरारजी पेठेतील पाच गाळे तर उत्तर सदर बाजार पाच्छापेठ परिसरातील मिळकतदारांचे आठ नळ तोडण्याची कारवाई करण्यात आली. थकबाकी मिळकतदारांच्या विरोधात महापालिकेच्या कर संकलन विभागाच्या वतीने विशेष जप्ती मोहीम राबवण्यात येत आहे. मालमत्ता सील करणे, नळ तोडणे अशी कारवाई केली जात आहे. सोमवार दिनांक दहा जानेवारी रोजीच्या विशेष जप्ती मोहिमेत मुरारजी पेठेतील मंजुनाथ गोधारे यांच्याकडील ब्याण्णव हजार सहाशे बावन्न, सुमित मिरजकर यांच्याकडील सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, मौनिद्दीन जहागीरदार एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, सारंग बोबडे अडतीस हजार दोनशे एक्क्याण्णव, प्रकाश पाटील यांच्याकडील एकोणतीस हजार अडुसष्ट थकबाकीपोटी यांचे प्रत्येकी एक याप्रमाणे पाच गाळे सील करण्यात आले आहेत. तर उत्तर सदर बाजार परिसरातील विजय घोडके छत्तीस हजार सहाशे त्रेपन्न, कुंची कोरवे यांच्याकडील एकोणचाळीस हजार सातशे चव्वेचाळीस, गोविंद गडगी छत्तीस हजार आठशे तेरा, लक्ष्मण गडगी यांच्याकडील अठ्ठावीस हजार आठशे ब्याण्णव, नरसय्या दासरी यांच्याकडील सत्तेचाळीस हजार पाचशे तेरा, सरोजिनी बडधागे यांच्याकडील एक लाख नऊ हजार पाचशे एक्क्याण्णव, तर मुस्लिम मंच यांच्याकडे असलेल्या एक लाख चाळीस हजार आठशे पस्तीस थकबाकीपोटी प्रत्येक मिळकतदारांचा पाणी पुरवठा खंडित केला आहे. ही कारवाई पालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेश, उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या पथकांनी केली. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.